खरं तर आमच्यामधला जो आडपडदा होता किंवा आमच्यामधलं जे वितुष्ट होतं ते अनाजी पंतांनी दूर केलं, अशा पद्धतीचा एक शब्दप्रयोग वापरलेला होता उद्धव ठाकरे यांनी त्या मेळाव्याच्या वेळेला. आता ही सगळी दृश्य बघितल्याच्या नंतर आता ठाकरेंच्या शिवसेनेचे नेते असं म्हणतात की विरोधकांच्या नक्कीच पोटात दुखेल, म्हणजे सत्ताधाऱ्यांच्या नक्कीच यामुळे पोटात दुखेल.
हं. एक सांगतो, या दोघांचं एकत्र येणं. आता बघा, तुम्ही भारतीय जनता पार्टीच्या दृष्टिकोनातून जर बघितलं तर त्यांना मुंबई महानगरपालिकेमधनं शिवसेनेची सत्ता घालवायची, ते त्यांच्या दृष्टीने एक महत्त्वपूर्ण टार्गेट आहे, ते दिल्लीचंही टार्गेट आहे.
बरोबर. हम्म
या सगळ्या पार्श्वभूमीवर दोघं भाऊ जर एकत्र आले तर मुंबईमध्ये निश्चितपणे काही परिणामकारक गोष्टी घडू शकतात.
हम्म
याला आणखी कारणं असे की सध्या राज्य सरकार ज्या पद्धतीने चाललंय त्या पद्धतीने मंत्री घोटाळे करतायत, गोंधळ घालतायत, त्यांच्या भानगडी रोज बाहेर येत आहेत, आमदार मारामाऱ्या करतायत, अर्वाच्य भाषा बोलतायत.
हम्म हम्म हो. हम्म हम्म
या सगळ्यामुळे जनमानसात एक तर प्रतिमा सरकारची टोकाची घासळलेली आहे.
हो.
जे विधानसभा निवडणुकीत बघायला मिळेल त्याच्या उलट बरोबर आपल्याला कदाचित महापालिका निवडणुकीत बघायला मिळू शकतो.
हम्म
हा एक भाग झाला. लाडक्या बहिणींपासून सगळ्यांना जास्त त्यांनी फसवून दाखवलेलं आहे.
हम्म
शेतकऱ्यांची सुद्धा कर्जमाफी योग्य वेळी करू असं सांगतात, ही योग्य वेळ कधी येणार भगवंताला माहिती. मग इलेक्शनमध्ये अशी आश्वासनं का दिली?
हम्म
तेव्हाच सांगायचं होतं योग्य वेळेला आम्ही करू म्हणून, बरोबर आहे की नाही?
अगदी.
तर ही ही जी वेगळ्या प्रकारे फसवणूक आणि महागाई प्रचंड प्रमाणात वाढते, मुंबईतनं उद्योगधंदे अनेक बाहेर जात आहेत, काही गोष्टी जबरदस्ती लादल्या जात आहेत, महानगरपालिका.
हम्म हम्म.